नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता नवलनगर येथील नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन विजय नवल पाटील यांच्या उपस्थितीत अध्यक्षतेखाली सदर ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. तर यावेळेस या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सदर नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया ही बिनविरोध होत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज देखील सदर नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने चेअरमनपदी विजय नवल पाटील, व्हाईस चेअरमनपदी सुनील कौतिक पाटील, संचालक श्याम पाटील, अनिकेत पाटील, देवराम पवार, किरण बाविस्कर, चंद्रकांत देसले, वसंत मोरे, सुभाष पाटील, किशोर पाटील, रवींद्र धनगर, श्रीमती अलकनंदा नारायण चव्हाण, सौ कविता पाटील, दिलीप पाटील, उमेश गांगुर्डे आदी सर्व संचालक यांची या ठिकाणी निवड करण्यात आली. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर या ठिकाणी ही नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
तिथली परिस्थिती बघितली तुम्ही, एवढं गुण का काय तर आमच्यामध्ये सुद्धा आता सत्तर टक्के हे सरकारी कर्मचारी म्हणजे शिक्षक आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला कर्ज दिलं पाहिजे. हा विषय आपल्याला जनरल मिटिंगमध्ये आपल्या घ्यायचा आहे घ्यायचा. आम्ही राजूबाबाशी सुद्धा बोललो, म्हणजे त्यांचं व्याज बारा टक्क्याने असलं तर आपल्याला सोळा टक्क्याने हे अनेक लोकांना वाटता येईल. आणि जास्ती प्रमाणात वाटत झालं की तुमचा तोटा आपोआप कमी होऊन वसुली व्यवस्थित होऊन आपल्याला हे करता येईल.
सहकारी पतसंस्थेची वार्षिक साधारण सभा झाली. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, परंतु सभासदांमध्ये करोना काळात झालेले मृत्यू आणि दरवर्षी ॲक्सिडेंटने आणि इतर कारणास्तव होणारे मृत्यू आणि त्यांना दिलेले कर्ज, या कर्जाची सिक्युरिटी कशी करायची हा एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला गेला. आणि त्याचं कारण असं की मृत्यू फंड हा फार कमी जा का कापू शकतो आम्ही. आणि म्हणून जी पूर्वी आता चार वर्षापूर्वी आम्ही पॉलिसी सुरू केली होती, की ज्याचा विमा काढला म्हणजे ज्याला कर्ज दिलं तेवढ्या रकमेचा त्याने विमा काढला पाहिजे आणि त्याचा नॉमिनी हा मॅनेजर राहील आमचा तेवढ्यापुरता. त्याने समजा चार विमे काढले, तीन विमे तर नॉमिनी त्याच्या घरचे कोणी असतील ते होते, पण याचा नॉमिनी म्हणजे एखाद्याला त्याला दुर्दैवाने काही झालं तर ती कर्जफेडीची एक हमी होती. दुसरी हमी आता आम्ही जो शेतकरी कर्ज घेणार असेल त्याला आम्ही विनंती करतो की एक आमच्यातला जो कर्मचारी आहे त्याला तुम्ही जामीनदार म्हणून त्याची एक सही लागेल, म्हणजे तुम्हाला फेडायला अडचण आली तर त्याच्याकडनं आम्ही वसूल करू शकतो. त्याचबरोबर आता मेडिकल क्लेमच्या बाबतीमध्ये कसं बँक आहे, दुसऱ्या बँक आहेत, हे जे पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये कापून घेतात कर्जामध्ये सिक्युरिटी म्हणून. स सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा सिक्युरिटीचा आलेला आहे. तर कर्ज घेण्याची लोकांची खूप मानसिकता असते, पण परत फेडत्या वेळेला दिलं जाईल, आम्ही काय कुठे पळून चाललो का, आणि असं म्हणून ती यंत्रणा एकशे एकचा सुद्धा जो सेक्शन काढला ज्याच्याने सहकार डिपार्टमेंट आम्हाला मदत करू शकत होता तो सुद्धा इफेक्टिव्ह ठरलेला नाही आणि म्हणून कर्ज बुडीत होण्याचं प्रमाण वाढत जातं. त्याकरता आता हे नवीन मेडिकल क्लेम वगैरे या पद्धतीचे आम्ही अवलंब करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की चांगल्या पद्धतीने ही पतपेढी वाढेल. दुसरा मुद्दा असा आहे की काही पतपेढ्यांना धुळे जिल्हा बँकेने पाच कोटी वीस कोटी असे कर्ज दिले. आम्ही मागच्या वर्षी कर्ज मागितलं होतं, कारण त्यांचं व्याज कमी असतं आणि आमच्या समोरच्या माणसाला दोन टक्क्याच्या फरकाने आम्ही कर्ज देऊ शकतो. तर ती सुद्धा आज गोष्ट बँकेच्या जनरल मिटिंगमध्ये चेअरमन साहेबांच्या कानावर टाकली आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे की तुम्ही प्रस्ताव द्या, आम्ही तुम्हाला कर्ज बँकेमार्फत किती देता येईल, कारण तुमची हायब्रिड सोसायटी आहे, म्हणजे कर्मचारी आणि सरकारी आपले हे नोकर. तर अशा दोन्ही तीन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तुम्ही सगळे इथं पत्रकाराला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आमची यावेळेला देखील बिनविरोध निवड झाली, सहा महिन्यापूर्वी निवडणूक झाली, त्याच्यामध्ये काही लोकांची अपेक्षा वगैरे होती संचालक व्हायची, त्यांना समजूत काढल्यामुळे सतत ही पाच पन्नास वर्ष बिनविरोध निवडणूक चालू आहे आणि ही पतसंस्था कर्जदारांना कर्ज देऊन त्याची व्यवस्थित परतफेड करण्याचा करून घेण्याचा प्रयत्न.
करेल. ओके.
नानाजी, आपण आतापर्यंत किती शेतकऱ्यांना कर्ज दिले?